सुप्रियांच्या लग्नाची गोष्ट, कान तुटलेल्या कपातून चहाचा किस्सा, अजित पवारांवर तुफान हल्ला, शरद पवार म्हणाले शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी लढणार. अजित पवारांनी वेगळी चूल मांडल्यानंतर 83 वर्षांचे शरद पवार नव्यानं पक्ष उभारणी करत प्रचाराला लागलेले आहेत. 56 वर्ष मी सुट्टी घेतली नाही, श्वासाश्वास असेपर्यंत तुमच्यासाठी काम करेन असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. काही लोक पक्ष सोडून गेले, पण राष्ट्रवादी कुणी स्थापन केली, लोक कुणी निवडून आणले, मंत्रिपद कुणी दिली असा सवाल शरद पवार आणि अजित पवारांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला आहे. बारामतीतील उंडवडी येथील कार्यक्रमात शरद पवारांनी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. भाषणादरम्यान शरद पवारांनी सुप्रियांच्या लग्नाची गोष्ट, कान तुटलेल्या कपातून चहाचा किस्सा सांगितला. विकासाचे काम करून घेणे हा माझा स्वभाव असं म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवरही निशाणा साधलाय. शरद पवार म्हणाले, गुजरात राज्याला कृषीमंत्री असताना प्रचंड मदत केली मोदींनी. मला सांगितलं आहे की मला बारामतीत यायचं आहे, ते इथे आले म्हणजे की शरद पवारांनी मला शिकवलं.
20 ते 25 आणि इतर व्यावसायिक आणखी 20 ते 25. कधी उंदरीत पाहिलं होतं उद्योग? माझ्या काळात तर मी कधी पाहिलं नाही. आज उद्योजक इथं तयार झाला, आज कारखान्यामध्ये काम करणारा कामगार झाला. घर बदललं का नाही? राहणीमानात फरक आहे का? अगदी साधी गोष्ट आहे. मी पहिल्यांदा उंदरीत आलो, त्या चहा मिळाला ते ज्ञानोबा काय त्यांचं नाव साळुंके, त्यांच्या घरी चहा मिळाला. कशात मिळाला? पितळी, गरम पाणी, गुळाचा खडा आणि फुलफुल करून खायचा. नंतरच्या काळात आमदार झालो, 5 वर्षांनी पुन्हा आलो तर पितळी गेली, तर कान तुटलेला फार कप आला. ती कप सुद्धा कसा असायचा? कान तुटलेला. आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात चित्र बदलले दिसते. लहानशी टेबल खुर्ची आहे, बसायला जागा आहे. पूर्वी कीर्तन टाकायची खाली, कीर्तन माहिती होतं, त्यांची कीर्तन बिर्तन असं गेलं, आता बसायला चांगली जागा आहे. घरातली मुलगी सून ते चहा घेऊन येते आणि चहा तुम्हाला देते. हे जे बदल आहे, घराचं राहणीमान बदलले, या सगळ्याचं कारण सतत जी काही कामं केली त्या. आणि आता जे काही सांगितलं गेलं की लढाई शिस्ताचा असा असा आहे आणि आणखी काही गोष्टी आहेत, मी स्वच्छ सांगतो, मला माहीत नसतं, पण माहीत नसतं, पण मी आता लक्ष घालेन आणि होत कसं नाही. खरं सांगायचं म्हणजे या कामात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला की त्यांचं काम होतं, त्यांच्याकडून झालं नाही म्हणून गप्प बसून चालणार आहे. आणि त्याचं कारण माणसं माझी. या लोकांनी जीवापाड मला प्रेम दिलं, साथ दिली प्रत्येक गोष्टीच्या आणि अनेक गोष्टीच्या संदर्भात. मला एक गमतीची आठवण आहे. सुप्रियाचं लग्न केलं, लग्न बारामतीत करायचं होतं. असं लग्नाला सगळीच माणसं आपली त्या गावच्या सगळ्याच लोकांना निमंत्रण दिलं, काही हजार लोक त्या ठिकाणी आले. पण गंमत तुमची आठवण ही आहे की त्यांचं जे लग्नाला लोक येत होते भागाभागात नाही, या भागातल्या लोकांनी रस्त्यावर ते येणाऱ्यांना अडवलं आणि तुम्ही चहा घ्या, त्यांच्या म्हणजे प्रत्येकाचं स्वागत तिथं उंदरी पासून सगळ्या रस्त्यात जेवढी गाव आहेत तेवढ्या गावच्या लोकांनी या पाहुण्यांचं स्वागत केलं. आणि हेतू काय की माझ्या घरच्या मुलीचं लग्न आहे, या भागातल्या प्रत्येक माणसाने सोफिया ही माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली. आता एवढं प्रेम त्यांनी दिलं त्याचं काय झालं त्याची विसरताच येत नाही. आणि म्हणून माझी खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा. असा प्रश्न आला उमेदवाराचा. उमेदवार कसा आहे हे मी सांगायची गरज नाही. देशाचं पार्लमेंट सारखं, देशाच्या पार्लमेंटमध्ये पहिले 3 जे खासदारांनी उत्तम काम केलं आणि ज्यांची 90% हजेरी आहे त्याच्यात सुप्रियाचं नाव. त्याच्यानंतर मोदी मुख्यमंत्री प्रधानमंत्री झाले, त्याच्या आधी ते मुख्यमंत्री होते. त्यांच्या राज्याला म्हणजे गुजरात राज्याला मी शेतीमंत्री असताना प्रचंड मदत केली. मी काय असं बघितलं नाही ते कोणत्या पक्षाचे, मी हे बघितलं की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्या राज्याचा शेतकरी तो जर सुखी करायचा असेल तर राज्याला मदत केली पाहिजे. ते धोरण त्यांनी स्वीकारावा असा आग्रह केला, त्यांनी स्वीकारलं, मी मदत केली. आणि मला असंच आहे, तुम्ही कुणी होता का नाही, एक दिवशी त्यांनी सांगितलं मला बारामतीला यायचं आणि ते इथं आले. इथं आल्याच्या नंतर त्यांनी भाषण केलं की मी जे काही घडवलं त्याच्यात महत्त्वाचं कारण ते काम कसं करायचं हे माझं बोट धरून मला पवार साहेबांनी शिकवलं, त्यामुळे आज मी हे केले. भाषण त्याचं असंच आहे का त्यांनी इथं केलं.
Bureau report, SBN Marathi, Pune.